ही बघा कुर्ली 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 एक नंबर.
मित्रांनो, कुठली काढली का नाही फायनली आपला हात. वाहनांचे पण व्हिडिओ येतील आपले, वाना बिना लावणार आहेत. त्याच्यात मावरा बघायला भेटेल, चिंबोरे. तुम्ही सगळ्या शिका आपल्या ब्लॉग मधून आणि सबस्क्राईब करून घ्या फटाफट. आता काय कुर्ल्यांसाठी <laughs> आता खेकडी पकडायला त्याचे पग असतात, पग आहेत ना रे, त्याला आम्ही आता बांधतोय कोंबड्यांचे पाय.
हो
त्यांना एक दिवस या भरणीमध्ये ठेवला, तर आता त्यांचा वास जाम खतरनाक येतोय. सो आपल्याकडे पग आहेत दहा ते बारा आहेत, पंधरा पग आहेत. आता जाऊ खेकडी पकडायला.
हो रे,
यो इंदर आहे, रेडी करतोय. आम्ही इथूनच रेडी करून चाललोय, म्हणजे तिकडे त्रास नको. फायनली आपण चाललोय आता खेकडी पकडायला. हा, तर आपला सगळं सामान हे बघा रेडी ऑलमोस्ट, आणि इंदर पण रेडी. सो आता जाऊ. बादली एवढी मोठी तर घेतले, पूर्ण भरून आणू, बघू भरते का.
भरते का नाही? भरेलच,
इंदर बोलला म्हणजे भरेल, शंभर टक्का भरणार आहे.
शंभर टक्के भरणार.
आज मस्त नुसता चिंबोरच खायचे. तसं चिंबोर मी भिवंडीला घेऊन येतोय, तुम्हाला पाहिजे तर लगेच डी एम करा. पाचशेचे किती रे?
आपण पाचशेच्या
पाचशेचे तुम्हाला दहा,
दहाच्या जास्त देऊया, बारा पंधरा किलो.
बाराचं इंदर बोलला, बारा बोलला, बारा. चला चला भेटू आता डायरेक्ट.
जर आपला व्हिडिओ दाखवून आला तरच बारा भेटतील, नाही तर तुम्हाला महागात भेटतील, स्वस्त नाही.
हा महाग भेट, स्वस्त नाही भेटणार, डायरेक्ट महाग. आता जाऊ डायरेक्ट पग टाकू आपण ना, बघू किती गावतान पहिल्या पगान.
काय इकडे नाही
चला हे पग आणि हा चिखल. सो आपण या चिखलातून ट्रॅव्हल करणार आहे. हे पग आणि हे पाणी. आता पकडायला जाऊ खरप्या. खरप्यात ना रे, खरप्यात.
इथं तिकट आहे.
चला जाऊ. पाणी बघा, पाणी हे बघा, समुद्र. चिंबोऱ्या पकडायला स्टार्टिंग होईल आपली आता. इंदर टाकणार आहे, बघू आता किती होतं. याच्यात काही नाही. हा एक इथं टाकला पहिला. बघू आता बीजा काय टाकायचा, बीजा तिकडं टाकला. आता आपण हे पटापट टाकून घेऊ नंतर. पाणी बघा गाईज, थंड थंड. कमी पाण्यात कमी पाण्यात जास्त भेटतात. आता मोठे मोठे भेटले पाहिजेत. होप हेच आहे की चिंबोऱ्या मोठ्या मोठ्या भेटल्या पाहिजेत, छोट्या नको आहे. आपला तिसरी पग झालेली, टोटल आपल्याकडे चौदा पग आहेत. आणि आपण त्यांचा चारा टाकलेला आहे पाया, बघू शकता तुम्ही. आता यांना उचलायला किती टायमाने यायचा भावा?
दहा मिनिटं.
दहा मिनिटांनी यांना परत उचलायला यायचा. इच्छा गावात बटाटी खाली एकदम असं जड आहे, मला काही चालता नाही येईल.
चला आम्ही पग टाकतोय, तर ते तुम्ही सबस्क्राईब करून घ्या. आणि फायनल आपले वन के झालेले आहेत. सो सगळ्यांचा धन्यवाद मनापासून. आता डायरेक्ट टेन के, फटाफट सबस्क्राईब करा. आणि आपण आता मावऱ्याचे जास्त व्हिडिओ टाकणार आहे. सो आपले आगरी कोली बांधव असतील त्यांनी सबस्क्राईब करून घ्या. आणि मावरा वगैरे पाहिजे असेल तर आपल्या इंदरला डी एम बी एम करा. हे भावा मावरा भेटेल ना,
आरामात. आता सीझन चालू आहे,
सीझन आता जस्ट सीझन चालू होणारच आहे. सो तुम्हाला मावरा पाहिजे, चिंबोऱ्या,
पावसात सगळा मावरा भेटतो पावसामध्ये.
हां आपल्या इथं मावरा काय काय तो सांग जरा यांना.
इसारी, गोमेर, यत्रू, रावस, कोट्या,
सगळा मा मावरा भेटेल ना आपल्याला.
सरबा, सगळा ऑल ऑल सगळं मावरा.
आणि एक दिवस किंवा दोन दिवस आधीच सांगा की आपल्याला एवढा एवढा मावरा पाहिजे, तसं आम्हाला पकडायला आणि फ्रेश पकडून भेटेल तुम्हाला.
आणि आपला वाना पण मारतो आपण.
सो आपल्या वाण्यामध्ये पण जे मावरा येईल ते तुम्हाला त्या वाण्याचे व्हिडिओ बघायला भेटतीलच. सगळ्यांनीच बघा आणि नक्कीच नक्की तुम्ही ऑर्डर द्या आपल्याला. आपण आता म्हणजे इंदरला ऑर्डर द्या, मला सबस्क्राईब करून ठेवा म्हणजे झाला. चला आता झाल्यात, फटाफट वाणे टाकतो. आता उचलताना तुम्हाला दाखवतो. वाणा काय बोलतो मी याला, पग. आज पग राहिला आपला.
घेतलं
टोटली आपण तेरा टाकलेले आहेत. जरा गुतलाय एवढं जागेत तुम्हाला दिसेल कुठं पग टाकल्यात. पाणी बघा वरती. आणि यो अटल सेतू, जस्ट अटल सेतू. आणि हा तुमचा सेतू. यो लास्ट पग टाकू, दहा मिनिटं थांबू, पहिल्या पट्ट्यामधून उचलू, नंतर दुसरा पट्ट्या, तिसरा पट्ट्या, असा चार पाच पट्टे करणार आहेत आपण. तर बने रहो ब्लॉग के साथ. या मा कसा. तर मित्रांनो आता आपण चाललो पग उचलायला. पहिली उचलले, त्याच्यात काय मिळला नाही. पहिली पग बॅड लक. आता ही दुसरी आहे. दुसरीमध्ये भेटले छोटीशी
बोनी
बोनी झाले छोट्याने. ठीक आहे, ही बघा. चला छोटीने एक पहिली बोनी झालेली आहे पगमध्ये. ओ झिरो, काही नाही लागलं आपल्या हातात.
याला वागती गेली.
ना ती एक गेली. तिसरा, तिसरा पण खाली, बॅड लक. आपण इकडून उचलतो आणि पुढे नेऊन टाकतो. म्हणजे की सध्या पाणी भरतोय. पहिले बघा पाणी एवढा होता, आता लगेच एवढा वाढलाय. आणि याच्यात एकच भेटले, ती पण बारीकशी. इंदर आता तूच काहीतरी करू शकतो. आपल्या पगमध्ये काय नाही भेटणार. ही दादाच्या पगमध्ये आता आपण बघायला चाललोय. बघू इथं काय भेटतं. यांनी मावरा लावलाय आणि आपण पाय.
नाही भिजवलं, चड्डी बोली.
या बघ कसली कर आग
बस पहिलाच पहिलाच आली बघ, पहिलाच.
एकदम खतरनाक वाली, एकदम मोठी आहे साईज बघा गाईज.
साईज बघा कसली आहे. याच्यात हाय
बघ खाली बघ, एक दोन खेकड्या
बापाने दोन ठेवल्या, एकच आले.
एक वरती
दोन झाले ना खेकडे आमच्या, असं बोलतोय मी.
आणि त्याचा पंखा गुतला.
मित्रांनो मित्रांनो यांच्या आठ पगमधून दोन भेटल्यात, आपल्या चौदा मधून एकच. एक भेटलेली छोटी सोडून दिली. आता आपले पग उचलायला जाऊ परत. कॉम्पिटिशन जोरात आहे. यांना दोन भेटल्यात, आपल्याला एक. चलो हे आता आपले उचलायचे ना, चला आता आपले उचलायला जाऊ फटाफट. बघा तुम्ही नो, आजचा आपला दुसरा दिवस आहे. काल आपल्याला फक्त सात आणि आठच खेकडी भेटली. आज आपल्याला दहा ते वीस, वीस म्हणजे तीस एक तरी खेकडी भेटली पाहिजेत, नाही तर मजा नाही आपल्या ब्लॉगला. आणि पगानी बघू आता किती भेटतात. तिकडे पग टाकून आलोय समोर आपण. सो आता आकडीने एक दोन वेळा ट्राय करू. म्हणजे आकडीने कन्फर्म आहे म्हणजे भेटणारच आहे, कारण की चिंबोरी दिसली म्हणजे तिला खेचून काढूच आपण. चला आता बघू पुढं भेटू पुढच्या ब्लॉग ब्लॉगमध्ये नाही पुढे भेटू. चला बाय बाय. नो ही आहे समोर जैन पेटी, यो समोर इंदर आणि हा त्यांच्या मागे मी. आता आपण हे पग टाकल्यात जे की खडकामध्ये टाकल्यात. सो इथं आपल्याला शंभर टक्के असं वाटतंय की भेटलेच पाहिजे. अं, तर आता आपण चाललोय पग उचलायला. सुबाने राहू सोबत राहा. आता काय आता जीवनात आपल्या हे बघ पाणी वगैरे कसं आहे चिकाडी ना. आता इंदर उचलाल, मी फक्त व्हिडिओ काढतो. तर बोनी झालेली आहे गाईज. दुसऱ्या पगमध्ये पण भेटली. खडकाचं काम इथं नाही का आता. चिंबोऱ्या बघा कसलं आहे, बघा कसलं आहे, चिका रे रे वा. साईज आहे थोडीशी, छोटी आहे, जाऊ दे.
जाऊ दे तिला, आता नंतर सोडून देणार.
तिला नंतर आपण दया माया करून सोडून देऊ. ती कशी बोनी घ्यायची असते, सर्वात पहिली बोनी होती ती. तर या प्रकाराने आपल्या दोन ह्याच्यामध्ये दोन भेटलेले आहेत. आता वापस किती लावल्यात आपण इंदर?
तेरा
किती? तेरा लावल्यात. तेरा मधून आपल्याला दोन तर आपण सीट जिंकलेलो आहोत. आता बाकीचे हे सगळे लाईनीत बोळे दिसतात ना, ते आपलेच आहेत. काहीच भेटलेली आहे तिसरी. हा, ते बघा कशी आहे रापची का डिना डिना आहे का नाही. तर तिसरा आपण झालेला आहे. आणि याच्यात पण आहे गुतलेला गुतलेला पण तो सुटला.
गुतलेला.
आता काय मित्र, पाचव्यामध्ये पण रापची का डिना डिना भेटलेला आहे. आज लग आपल्या सोबत आहे, काल नव्हता. पाच मधून चार जिंकलेलं जाऊन नाही. याला बोलतात मुंबई इंडियन. हे बघा आपल्याला कसं काम आहे. आता यो आपला त्याच्यात पण आलेली आहे. काय बघू शकता तुम्ही, असा आजचा विषयच खोल आहे. यो कसा आहे, यो कसा विषय खोल.
अच्छा गावात.
तर मित्रांनो तुम्हाला चिंबोर वगैरे पाहिजे असेल तर बघा आपण एवढा मोठा समुद्र आहे, पाणी बघा किती आहे पायापर्यंत. फिट रिक्स मध्ये जगायला लागतं फिट. इंदर तर मी तर कमी आहे, इंदर जास्त, त्याला एक्सपिरियन्स आहे म्हणून त्याला आणलंय. यो बाबा बाबा बाबा, यो बघा कुर्ली कसली आहे, साईज आहे, साईज आहे हिची.
दाखव खाल्लं. कुर्ली कुर्ली
त्यालाच बोलतात मार्केट गाईज, साईज आहे. आजचा विषय आपला आहे काय इंदर.
एक नंबर.
तर मित्रांनो आता
बघू शकता आपल्याला आता किती आल्या? पाच, पाच सहा आल्या, पाच आल्या, पाच.
नाही, एक दोन तीन चार पाच सहा, ओके.
छोटी सोडून दे.
तर आपल्याला तेरा मधून पाच भेटलेले आहेत, तरी चांगली गोष्ट आहे.
चांगली गोष्ट आहे, कारण की तेरामध्ये पाच आल्या तरी बरं मोठी लय मोठी गोष्ट आहे, कारण की एवढ्या भेटायला मुश्किल असतात कधी कधी.
तर आपल्याला तेवढे भेटले आहेत. आता आपण जाऊ आणि आता आकडीने आपण काढू बाहेर, बघू आकडीने किती भेटतात आपल्याला. समोर बघा काहीच माकड आहे.
आता जाऊन यांना आपण बांधू, म्हणजे कसे एकमेकांना चावणार नाही.
चला आता यांना बांधू, परत यांना उचलायला रिटर्नला येऊ.
दहा मिनिटात येतो.
दहा मिनिटं लागतील, तुम्ही तेवढं तक बघत राहा ब्लॉग. आता याला बांधतो. चिंबोऱ्या कशा बांधायच्या हे पण तुम्हाला माहित पडतं. तुम्ही सगळ्या शिका आपल्या ब्लॉगमधून आणि सबस्क्राईब करून घ्या फटाफट. आता काय कुर्ल्यांसाठी <laughs> आता वाहनांचे पण व्हिडिओ येतील आपले, वाना बिना लावणार आहेत. त्याच्यात मावरा बघायला भेटेल, चिंबोऱ्या, पापलेट, कोलबी, हलवा जे पाहिजे ते.
एकदम भरलेली खेकडे कुर्ली.
हे बघ एकदम भरलेली आहे आणि क्लास साईज दाखव, साईज दाखव. हे बघा कसली साईज आहे. अजून मोठ्या भेटेल का आपल्याला?
अजून मोठे भेटतील कुर्ले.
मित्रांनो आपल्या सगळ्यांच्या इथं असतात सापांची बिलं, पण इथेशी सगळ्यात जास्त खेकड्यांची बिलं. चायला खतरनाक आहे ना. <laughs> काय रे इंदर, आमचे तर ऑलमोस्ट जिकडे बघू तिकडे सापच भेटेल. या बिलात साप, त्या बिलात साप, पण इकडे या बिलात खेकडी ना त्या बिलात खेकडी. बस
देऊ का मला बोट देऊ का चावायला? चापशील. उचलून पुढे टाकून दिलं. आता.
यांना बांधून झाले का जाऊ आपण पग उचलायला. पग उचलू आणि आता या पगमध्ये बघा किती भेटतात. या फुल एक्सायटेड गाईज. चला आता यो पग उचलून अजून पुढे पुढे टाकत जाऊ. आपण इथं टाकणार आहेत, एक एक पुढे पुढे टाकत गेलो ना जसे खेकडे असतात तसे आपल्याला भेटत जातात.
जैन पेटी बघा समोर गाईस तुम्ही. चला आता जाऊ पग उचलायला पटापट. चला भेटलेली आहे, भेटलेली आहे, मार्केट आहे. आता बरोबर नाही उचलत, आस्ती उचलते म्हणून. अशी जोरात उचलल्यावर बघा कशी येते, कशी आहे कडक. आईच्या गावात मार्केट आहे.
हो, ते मोठीच आहे बघा.
आजच्या पहिल्या पगात आपल्याला जशी की भेटलेली आहे. तो आता इंदर चाललाय या झाडांमध्ये पग टाकायला, कारण की झाडांमध्ये चिंबोऱ्या जास्त येतात, अडचणीमध्ये जास्त येतात. तो आता आपण तिकडे जाऊन आकडी घेऊ आणि बिलामध्ये आहे, सो ती बिलामधली काढायची ट्राय करू. आपल्याला जमते का बघू, कधी ट्राय बी केला नाही. काय बघा कसली साईज आहे मित्रांनो. आता आपण चाललोय दुसरा पग उचलायला. म्हणजे एक दोन आणि हा तिसरींदा पग लावलाय, तो की आपण झाडांमध्ये लावला. सो बिलामधून एक खेकडा चिंबोरी तर काढली, करपी. आता चाललोय खायला बर्फी. <laughs> बर्फी म्हणजे आपण चाललोय जंगलामध्ये, जो की झाडांमध्ये लावला होता आपला, ती काहीतरी क्लास असेल, छोटी आहे सोडून दे. आणि मिडल हाय जी ती चालू आहे, मिळत नाहीत. एक दोन एक दोन वरती चाललाय गेम प्ले. झाडं बघा किती भारी वाटतात ते. आता आपल्याला अजून पुढे जायचं आहे मित्रांनो. आता आपण एक पग आपण उचलूया, याला पकडीन तर नक्कीच की आपल्याला भेटेल. कसं का मी दिसत ठेंगा आपल्याला फक्त अख्ख्या पगामधून दोनच भेटल्यात. आता ही only on only on year लाचची राहिले. सो लाचची आपण बघू भेटते काय.
तोंड दिसत नाही.
खाली मित्रांनो खाली, तुम्ही काय खाली नका बसू. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आता हे पुढे टाकतो म्हणजे भेटल.
स्टॉप.
मित्रांनो एवढ्या भल्या मोठ्या समुद्रामध्ये आपल्याला मोजून फक्त आता दोनच भेटल्यात ना रे. आता दोन भेटले. आता परत आपण पुढे पुढे लावलं. सो परत आपण तेरा पग उचलायला जाऊ आणि आता परत आपल्या आपण कामाला जाऊ की कशाने काढायचे रे आता आपल्याला? आकरीनी आकडीनी. चला बाहेर जाऊ आता पटापट, पाण्याच्या पाणी तसं वाढत चाललंय. तर मित्रांनो आपली स्टार्ट होते आता चौथी फेरी आणि चौथी ही मला असं वाटतं लास्टची फेरी असेल, काय माहिती किती अजून पकडू. आता मोजूया, चांगले निघले तर मग लास्ट, नाहीतर मग अजून एक टाकू, बघू आता काय. जिंदगी खूप आहे. जंगला बिंगलातून बघा कसं झाड लागतं मित्रांनो. पाणी बघा किती आहे. पहिली बोनी झाली खलास. चला जाऊ फटाफट, एक एक काढू आपण. Let's go let's go guys. बघा समोरच आहे, पण लागायची का नाही आयडिया नाही. चार पग उचलले, त्याच्यामध्ये फक्त एक बारकी लागली आणि नंतर नामोनिशानच नाही. लाटा बघा कसे येतात हो. पुढे गेल्यावरती पाणी इथपर्यंत येईल. सो I hope कपडा इथं भिजलेलाच आहे, पाणी भरत चाललं. चला आता पुढं अजून एक आहे आपला.
तर बघूया की ते कसा काढतोय पुष्कर. कुर्ली काहीच नाही.
कुर्ला
ही बघा कुर्ली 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 एक नंबर.
मित्रांनो, कुठली काढली का नाही फायनली आपला हात. हाही बघा तगडी आहे.
पलटी मारणे का
मित्रांनो एक तरी भेटली. आता पुढे बघू अजून आहे. किती पग रे टोटल?
बारा पग आहेत आता.
काय रे सगळं जवळ जवळ आहे पग आणि होय. मित्रांनो एकच भेटले, नशीब बोला, चार पाच भेटू द्या.
हा हा
छोटे. चल आता सोडायचा नाही काहीच कोणाला, सोडायचा नाही, मिळले नाही. मित्रांनो झाडं तोडायचे नसतात म्हणून मी घरी घेऊन जातोय. बघा ह्याच्यात टाकला का, बोलू नका तुम्ही बघ. चला एक पग तिकडे बाकी आपल्या विसरून आलो.
अजून एक बाकी आहे तिकडे.
गाईस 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 गेली असती, हिनी पाय खाला आपला पूर्ण, पण भेटली.
वाकटी होती वाकटी.
वागते होती का इकडं? सोड मात्र चोर.
थांब थांब.
हे मग
हे बघा खेकडी काय मस्त आली आहे. ठेवायचं.
गाईज, जर आजचेच भेटले ना आपल्याला तर मग मजा येईल. आता इकडे संपले ना,
हम्म, इकडे संपले.
चला आता तो एक राहिला आपला, तोच आहे ना.
पगमोज पगमोज
कोण मस्त थांबा, एक दोन एक दोन तीन चार पाच आठ नऊ दहा अकरा आहेत, तो बारा, बरोबर.
पग मोजायला लागतात, नाही तर कधी ना कधी हरवतात.
चला मित्रांनो, आता तो मधला पग आहे. काल काल आमचा एक पग हरवला, त्याच्यामुळे काय झालं तर नाही, पण काल एक पग हरवला. पग बनवायला तेवढा टाइम लागतो काही. चला एवढा हार टाकला तर एवढा कोपऱ्यात कोणी काय कुठून जा
आता लास्टचा पग राहिलेला आहे आणि ह्याच्यात पण मोठी खेकडी रे, पण घासच नेलेला आहे. बघूया शकता, बघू शकता आपण घास घेऊन गेलेले आहेत.
या भेटले काही शून्य.
दोन पग आपले असेच वाया गेलेत, त्यांना घास नाही तर आपण त्यांना टाकू शकणार नाही आता. आता फक्त दहा पग राहिलेले आहेत.
फायनली आपल्याकडे एवढ्या एवढ्या चिंबोऱ्या आल्यात. थोडा ठेवतो विचारांना, एवढ्या आल्यात बारा ते पंधरा असतील. आणि अर्ध्या मेल्या पाच सहा, आणि बाकीच्या आम्ही असं सोडून दिलं, ते छोट्या होत्या थोड्या ना, साईज कमी होती, सोडून दिलं. आपल्याला टोटल आज किती वीस ते पंचवीस खेकडी भेटली, पण आपण त्याच्यातले तेरा चौदा घेतल्यात, बाकीचे सोडून दिल्यात. आणि एक दोन म्हणजे तीन चार मेल्यात, त्या मोठ्या मोठ्या होत्या पण त्या नरम पडल्या आणि उन्हाने मेल्या. तर आता आपला ब्लॉग इथंच खपतोय. आणि कसा वाटला नक्कीच सांगा चिंबोऱ्यांचा ब्लॉग. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. आतासाठी इथंच एंड करतो ब्लॉग. पुढच्या ब्लॉगमध्ये भेटू. पुढच्या ब्लॉगमध्ये काय नवीन असेल इंदर
ह्याच्यात नवीन तुम्हाला काय काय मच्छीमारी, बोटीमधून वाहना बिना सगळा.
मच्छी वाहण्याचेच ब्लॉग भेटेल, तोच ब्लॉग भेटेल. आता इथून फटाफट निघतो मी घरी. आता बघतो इथून मला घरी जायला उडी आहे का नाही, कारण की आता इथून भिवंडीला पण जायचं आहे. सो गाईज चला आपला ब्लॉग इथंच खपतो. लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि ब्लॉग कसा वाटला तो नक्कीच सांगा. तुमच्यासाठी नवीन करतो मी ब्लॉगमध्ये. चला आता भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Bye bye,
Tata
Tata
Tata.
Tata.